यंदा ना नवीन मसालो माका जरा लवकरच कुटाक लागलो आणि नवीन मसालो केल्यावर ना आम्ही पहिल्यांदा त्याच्यावर टेस्टिंग करतो, म्हणजे काळ्या वाटाण्याचा सांबारा करून बघतो. ते काळे वाटाणे ना रात्रभर भिजत ठेवलेले, सकाळी ना ते स्वच्छ धुवून मीठ आणि पाणी टाकून ना उकडून घेतले. काळ्या वाटाण्याक ना सात आठ शिट्यो तरी लागतात उकडून. त्याच्यानंतर वाटाप काढले, कांदा, लसूण, वाईसा, आला आणि सुक्या खोबरा या चांगला खरपूस असा भाजून घेतले. तुमका वयाना तर अर्धा सुक्या आणि अर्धा ओला खोबरा पण तुम्ही घेऊ शकतास. मग इथं वाटाप ना मिक्सराक लावून ना बारीक असं वाटून घेतले. वाटाणे शिजल्यावर त्यातले थोडे वाटाणे पण बाजू काढून ते पण त्याच मिक्सराच्या भांड्यात ना जाडसर असे भरडून घेतले. आता फोडणीसाठी ना तेल घेतले, त्याच्यात टाकले कढीपत्तो आणि हिंग, मग हळद आणि मालवणी मसालो टाकले. व्यवस्थित परतून झाल्यावर वाटाप टाकले. तेल सुटेपर्यंत ना वाटाप परतून घेतले. मग ते मग त्याच्यानंतर वाटाणे आणि भरडून घेतलेले वाटाणे पण टाकले. चवीनुसार मीठ टाकले आणि एक ग्लास ना गरम पाणी टाकले. चांगलं मिक्स करून ना पाच पाच मिनिटासाठी ना कड येऊसाठी ठेवले. सांबारा मस्त खदखदला ना की वरून कोथिंबीर टाकले. एकदम भारी होता सांबारा असा, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.